नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता गृहिणीबाबत. तर गृहिणीला काय महत्त्व असते, तर त्या विषयावर आज आपण सविस्तर बोलूयात की नेमकं ती करते काय. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. एक मुलगी असते, तिचं लग्न होते आणि तिचं अख्खं आयुष्य बदलून जातं, तिचं जगणं वागणं सगळं बदलून जातं. ती तेव्हा लग्न झाल्यानंतर स्वतःसाठी न जगता आपल्या परिवारासाठी जगते आणि आपल्या परिवाराचा सर्वात आधी ती विचार करते.
कुठे ना कुठे आजही तेच चाललं आहे. ती सर्वात आधी आपल्या परिवाराचा विचार करते, आपला विचार न करता. गृहिणी म्हणजेच घराची राणी असते. गृहिणी घरी नसली की घराला घरपण नाही. ती गृहिणी आपल्या घराची व्यवस्थापक असते आपण असं म्हणूयात, कारण ती सगळं व्यवस्था आपली घरचं बघते. घर, मुलं, आर्थिक आपल्या मिस्टरांना आर्थिक मदत करणे, सगळं सगळं ती बघत असते. तर तिचे गृहिणीचे आहे ना महत्त्वाचे पैलू पण असतात, म्हणजे जसं घर आणि कुटुंब त्यांचं व्यवस्थापन. म्हणजे गृहिणी घराची व्यवस्थापन करते, घरगुती कामे, स्वयंपाक, साफसफाई आणि आपल्या कुटुंबांची सदस्यांची काळजी घेणे ही त हे ती सर्व करत असते. प्लस आणि मुलांचे संगोपन, ती मुलांची काळजी घेते, त्यांचे संगोपन करते आणि त्यांना चांगले संस्कार देते, त्यांचं भविष्य घडवते, ती एक गृहिणीच करते. आणि आर्थिक व्यवस्थापनसुद्धा एक गृहिणी, चांगली गृहिणी करत असते. आर्थिक व्यवस्थापन म्हणजे गृहिणी अनेकदा कुटुंबाचे आर्थिक व्यवस्थापन करते आणि कुटुंबाचा गरजा पण पूर्ण करते. ती मेहनतसुद्धा घेते. असं नाही की ती घरचे कामच करते, तिला वेळ मिळाली ना ती कमवायलाही जाते. मी तुम्हाला खेड्यातले ज्या बाया आहेत ना, स्त्रिया आहेत ना, त्या घरच्या सगळे कामं करून शेतात म्हणत शेतात जातात. तुम्हाला माहीत असेल तर शेतात सॉरी खेड्यागावात आहे ना रोजीनुसार आहे ना बाया कामाला जातात. कारण की माझी मम्मी स्वतः जाते, तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. माझी मम्मी खेड्यातच असते आणि मी स्वतः खेड्यातून आलेली आहे, म्हणून मला पूर्ण खेड्यातल्या ज्या गृहिणी आहेत ना, माझ्या गावात मोस्टली म्हणजे नोकरी करणाऱ्या तर कमीच आहेत, पण जास्त घरी काम करून शेतात जाऊन दिवसभर शेतात राबून घरी येऊन पुन्हा सायंकाळची घरची कामं, मुलं बाळं सगळं अख्खं घर ती सांभाळते. तिलाच तर गृहिणी म्हणतात. तुम्ही विचार करा, सकाळी उठून चहा पाणी, स्वयंपाक, घरचं सडा, सगळं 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 बघून. आणि हो, गावात रोज सडा वगैरे टाका टाकायचा असतो. तुम्ही तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही एकदा गावात जाऊन नक्की नोटीस करा घर गावातलं काम काय असतं ते.
सकाळी उठून सडा पा सडा पाणीपासून, स्वयंपाकापासून, अंघोळी, कपडे सगळं सगळंपासून झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर शेतात जा, शेतात दिवसभर राबा, पुन्हा सायंकाळी येऊन प्लस तोच रुटीन, स्वयंपाक, अंगण झाडणे, स्वयंपाक करणे, देवपूजा, अख्खं सगळं कामं करत असते. तुम्ही विचार करा यावरूनच गृहिणी असणे खरंच सोपी गोष्ट आहे का? ती कसं मॅनेज करत असेल हे सर्व ना, खरंच तिला सल्यूट आहे ती. आणि जे पैसे येतात ना त्या पैशांपासून ते जास्त असोत किंवा कमी असोत, कितीही पैसे असोत, तिला त्या पैशांनी अख्खा घर चालवावं लागतं. तर तुम्ही विचार करा ती कसं सांभाळत असेल सगळं. आणि तिला हे ना कधी कधी मनस्तापही होतो, कसं करायचं काय करायचं, पण ती इझिली सांभाळते, सगळं घर इझिली सांभाळते. सोप्या भाषेत सा सांगायला गेलं तर घरी गृहिणी नाही तर संसाराला काहीच अर्थ नाही. मला एक कॉमेंट पण आली आहे एक दादाची, त्यांनी माझ्या व्हिडिओला नेहमी कॉमेंट करतात की गृही नाही गृहिणी नाही तर संसाराला काही मज्जाच नाही, असंच काहीतरी कॉमेंट आहे. खरंच दादा तुम्ही खूप सुंदर कॉमेंट केली आहे. घरी गृहिणी नाही ना घराला घर पण नाही. घ तुम्ही नोटीस करा, घरी आहे ना स्त्री नाही राहिली तर घर घरासारखं वाटतच नाही. घरात असं वाटतं सगळं आहे पण घराला काय म्हणतं, घरात असं जिवंतपणा नाही आहे असं तुम्ही म्हणू शकता. मला तरी तसंच वाटतं, कारण की म मी माझं स्वतःचं सांगते, मी घरी वगैरे गेले ना, मम्मी घरी नाही, तिथे सगळं असतात, भाऊ, माझे बाबा सगळेच, पण मम्मी घरी नाही राहिली ना त्या त्या घराला म्हणजे असं वाटते की काही म्हणजे घर चालतं बोलतं वाटतच नाही असं असतं. ती ना न बोलताही तिथे उपस्थित राहिली ना तर असं वाटते की हो आहे, सगळं व्यवस्थित आहे इथं, असं वाटते. असं सगळं असतं गृहिणीचं. तर प्लीज तुम्ही जे आजही या समाजात असे लोक आहेत, बोलतात घरीच तर असते, घरचेच तर कामं करते, आणि एक दोन स्त्रिया पण अशा आहेत, घरी बसून कामं करणं इझी आहे, ऑफिसमध्ये जाऊन घरी या पुन्हा, म्हणजे ऑफिसमधले कामं खूप टेन्शन असतं, असं नसतं. घरी जी गृहिणी अस घरी जी असते ना, गृहिणीच म्हणूया आपण, ग्र घरी जी बाई असते ना तिला सगळं व्यव सगळी सगळी कामं बघायला लागते. आणि घर घरी राहिली ना ती रिकामी नाही राहत. ती हे उचला ते उचला, साफसफाई करा, स्वयंपाक, मुलं बाळं सगळं अख्खं अख्खं सांभाळते. मी तेच ते तेच ते तुम्हाला परत परत सांगते. असं सगळं गृहिणीचं असतं. गृहिणी नाही तर खरंच घराला घर पण नाही. एक गृहिणीच आपलं मुलं सांभाळते आणि तेच मुलं आपल्या देशाचं भविष्य ठरवतात, हे तुम्ही लक्षात घ्या.
तर गृहिणीचं महत्त्व मी माझ्या शब्दात सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. आणि हो, तुम्हाला गृहिणीबाबत काय वाटतं, तुमचं मत काय आहे मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.